नमस्कार, मी वैशाली पाल. MediaPlusच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी.
माजी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या अथक प्रयत्नाने आपण हा संपूर्ण लढा या कल्याण कोर्टात देत होतो की ही आमची जागा आहे, ही आमची हिंदूंची जागा आहे. आपण सालाबादप्रमाणे तिथे नवरात्रोत्सव साजरा करतो, सालाबादप्रमाणे देवीची पूजा करतो, आपले सर्व हिंदू बांधव देवीच्या पूजेला नेहमी जात असतात. आणि आज कल्याण कोर्टाने अतिशय ऐतिहासिक निर्णय, अतिशय चांगला निर्णय आपल्या या आपल्यासाठी दिलेला आहे की ही हिंदूंचीच जागा आहे, हा हिंदूंचाच मंदिर आहे, हा हिंदूंचाच दुर्गाडी किल्ला आहे असं जाहीर केलं. मी मनापासून कोर्टाचं आभार मानेन आणि त्याचबरोबर ज्या ज्या संघटनेने हा लढा दिला, मग हिंदू संघटना असेल, शिवसेना पक्ष असेल, काही वेग प-, पदाधिकारी असे-, असतील, ज्यांनी ज्यांनी याचा भाग घेतला त्यांचं मनापासून मी आभार मानेन. खास करून मी सन्माननीय माजी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांचं की यांनी या दुर्गाडी किल्ल्यासाठी अहोरात्र मेहनत करून लढा दिला आणि आज तो एक आनंदाचा क्षण. आज डोंबिवलीतले सर्व शिवसेना, तमाम शिवसेना, कल्याणचे शिवसेने आम्ही आनंद साजरा करतोय की ही आमची वहिवाट आहे. आम्ही आधी सांगत होतो, आताही सांगत होतो आणि आज कोर्टाने आमच्या बाजूला निर्णय दिला.
खरेदी करणे उपलब्ध व्हावे ह्या उद्देशाने गेली तेरा वर्ष भाई पानवडीकर कोकण जत्रेचे आयोजन करीत आहे.
मी अजून एक मागणी करीन, जो आता मलंगगडचा जो प्रश्न, जसा आपला देशाचा प्रश्न होता, पाचशे वर्ष प्रभू राम जन्मभूमीचं मंदिर व्हायला लागले, त्यांनी कोर्टाने निर्णय दिला आणि तोही आपल्या बाजूला लागला.
भाई पानवडीकर ह्यांच्या धर्मपत्नी प्रसन्नता पानवडीकर ह्यांचा वाढदिवस यावेळी जल्लोषात साजरा करण्यात आला.
आता दुर्गाडी झाला, आता राहिला मलंगगड.
उपस्थितांनी प्रसन्नता पानवडीकर ह्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या.
मलंगगडही आपल्या बाजूनी व्हावा आम्ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो की त्याच्यासाठी पण आम्ही सर्वजण प्रयत्न करत आहोत आणि तोही लवकरात लवकर मलंगगडचा प्रश्न मार्गी लागेल असं मी आश्वासित करतो. आणि आज आनंदाचा दिवस, आम्ही सर्व सर्वजण शिवसैनिक आनंद साजरा करतोय. मी मनापासून सर्व पदाधिकाऱ्यांचे, सर्व शिवसैनिकांचे, सर्व हिंदू संघटनेचं मनापासून आभार मानतो.
या होत्या आजच्या ताज्या घडामोडी. अशाच ताज्या घडामोडींसाठी परत भेटू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.